CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सालेकसा पोलिसांनी 46 गोवंशांना दिले जीवनदान. 27 मे 2025 रोजी सालेकसा पोलिसांना गुप्त माहिती मिळाली असता पोलीस स्टेशनचे पथकांनी तात्काळ मौजा कवडी पानगाव जंगल शिवार 17 किलोमीटर येथे पश्चिम ठिकाणी घटनास्थळी दाखल झाले आणि 46 अवैध गोवंश यांना विना चारा पाणी न देता त्यांना तेथील जनावरांची सुटका करण्यात आली आणि मिळालेला गोवंश जातीचे पांढऱ्या काळ्या रंगाचा एकूण 46 नग त्यांची अंदाजे किंमत 1,38,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्यांची चारा पाण्याची सोय न करता निर्दयतेने बांधून डांबून सदर जनावरांना कत्तलीसाठी नेण्याच्या उद्देशाने ठेवले असता मिळून आलेल्या फिर्यादीत तक्रारदारासह केलेल्या आरोपी सुरेंद्र बोपचे वय 33 वर्ष राहणार निंबा तालुका सालेकसा यांच्याविरुद्ध सदरचा गुन्हा दाखल करण्यात आला. तसेच दिनांक 27 मे 2025ला 12:30 ते 14चे दरम्यान कारूटोला ते साखरी टोला येथे 5 पांढऱ्या रंगाच्या गोवंश जातीची जनावरे किंमत 20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. घटनास्थळी यातील आरोपी योगेश खेमराज बारसे वय 30 वर्ष राहणार तुमडीटोला चिचटोला पोलीस स्टेशन सातगाव तालुका पोस्ट सातगाव तालुका सालेकसा जिल्हा गोंदिया यांनी गोवंश जातीची जनावरे कत्तल करून त्याचे कातडे व डोके आतल्या रस्त्यावर फेकले असल्याचे दिसून आले. त्या जिवंत असताना त्याला चारा पाण्याची सोय न करता कत्तलीकरिता नेण्याच्या उद्देशाने मिळून आल्याने यातील फिर्यादीची लेखी तक्रार सालेकसा पोलिसांना देण्यात आली. नमूद आरोपी विरुद्ध गुन्हा क्रमांक 208/2025 कलम 11(1) च ज झ प्राण्यांना निर्दयतेने वागविण्यास प्रतिबंधक कायदा 1960 सह कलम 9(9)(a) Maharashtra प्राणी संरक्षण कायदा 1976 अन्वये दाखल करण्यात आला. पुढील तपास सालेकसा पोलीस निरीक्षक भूषण बुराडे करीत आहेत. CT India News गोंदिया जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार.